नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया साऊथ इंडियन सांबार. छान चवीचं हे सांबार होतं. अगदी इडली, डोसा, मेदूवडा, बटाटेवडा, अगदी वाफळलेल्या गरमागरम भाताबरोबर आपण याची चव घेऊ शकतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक कुकर घेतला मी. कुकरमध्ये एक पळीभर तेल घेतलं आणि तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी घेतलेली आहे. साऊथ इंडियन सांबार ज्यावेळेस आपण करतो त्या सांबारमध्ये मोहरीचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. नेहमीच्या भाज्यांना किंवा नेहमीच्या डाळीला आपण मोहरी घालतो त्याच्यापेक्षा थोडीशी जास्ती घ्या. छान अशी ही मोहरी आपल्याला तेलामध्ये तडतडून द्यायची, अगदी फुटून द्यायची. मोहरी व्यवस्थित अशी फुटली, तडतडली की आपण एक चमचा जिरं घेऊया. जिरंही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान अशी जिरे मोहरीची फोडणी तडतडली की आपण कढीपत्ता घेऊया. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घ्यायची. उभा चिरलेला एक कांदा घ्यायचा मीडियम साईजचा, बारीक असा पातळ चिरून घेतलेला आहे मी कांदा हा. तुम्हाला जर उभा कांदा आवडत नसेल, चिरलेला चालत नसेल तर बारीक चिरून कांदा घेतला तरीही छान लागते हे सांबर. आता हा कांदा आपण परतून घेऊया. साऊथ इंडियन सांबर ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस कांदा जो आहे तो कांदा असा खरपूस परतायचा नाही आहे किंवा लाल होऊन द्यायचा नाही, कच्चा ठेवायचा आहे, फक्त मऊ करून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. एक 10 ते 12 मी मेथी दाणे घेतलेले आहेत. 2 ते 3 आपण बेडगी मिरच्या फोडणीला घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी बेडगी मिरच्या नसतील तुमच्याकडे तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त ह्या कांद्यामध्येही हे सांबर छान होतं. आणि हे पहा, एक 5 मिनिटासाठी कांदा आपल्याला परतून घ्यायचा, थोडासा मऊ करून घ्यायचा, एकदम लालसर करायचा नाही आहे कांदा आपल्याला, कारण थोडा मऊ करायचा आणि मग ह्या कांद्याचा जो स्वाद आहे तो आपल्या सांबरमध्ये उतरल्यानंतर सांबर अप्रतिम चवीचं लागतं. म्हणजे जसं तुम्ही हॉटेलमध्ये खाता किंवा साऊथ इंडियन सांबर जसं खाता अगदी त्या चवीचं आपण सांबर घरीसुद्धा करू शकतो. छान असं एक 5 मिनिटासाठी परतून झालं की आपण एक लाल पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. एक चमचा हळद, एक चमचा हिंग घेऊया आणि हिंग हळदही हे एक 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक उभा चिरलेला टोमॅटो, पिकलेला टोमॅटो घेतला मी आणि हा टोमॅटोही एक 5 मिनिटासाठी आपल्याला ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर टोमॅटो किंवा कांदा असा उभा चिरलेला आवडत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे एकदम बारीक चिरा आणि तो फोडणीला घ्या. आता माझ्याकडे घरामध्ये सगळ्यांना असा टोमॅटो आणि कांदा सांबरमध्ये आवडतो म्हणून मी अशा प्रकारे घेतलेला आहे. तर हा पहा, हा टोमॅटो आपण एक 5 मिनिटासाठी छान असा परतून घ्यायचा आहे, मऊसर करून घ्यायचा फोडणीमध्ये आपल्याला.
आणि झटपट होतं हे सांबर. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करा. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये सांबर हे होतं आणि अगदी हॉटेलच्या चवीचं सांबर होतं. अशा प्रकारे जर आपण केलं तर. एक चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट मिरची पावडर आहे ही. कलरही मिरची पावडरची कलरची आणि तिखट अशी दोन्ही मिरची पावडर ही आहे. आणि फक्त मिरची पावडर आणि सांबर मसाला आणि थोडीशी धणे पावडर याच्यामध्ये आपण आज हे सांबर बनवत आहोत. एक्स्ट्राचे कोणतेही मसाले आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे नाही आहेत. इथं भाज्या घेतलेल्या आहेत मी. एक शेवग्याची शेंग स्वच्छ धुवून सालं काढून घेतली. 3-3 इंचाचे त्याचे आपण तुकडे करून घेतले. एक 200 ग्राम मी इथं लाल भोपळा घेतलेला आहे. लक्षात घ्या तुम्ही, इथं मी भोपळ्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवलेलं आहे लाल भोपळ्याचं. एक वांग चिरून घेतलेलं आहे मी, बारीक चिरलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही फोडणीमध्ये घेऊ शकता. या सांबारामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालून हे सांबर तुम्ही करू शकता. अप्रतिम चवीचं सांबर होतं. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या घाला आणि हे सांबर करा. आणि हे पहा, अशा आता ह्या सगळ्या हे ज्या भाज्या आहेत ह्या सगळ्या आपण परतून घेऊया. लाल भोपळ्याचं प्रमाण मी जास्ती ठेवलेलं आहे, कारण लाल भोपळ्यामुळे सांबर छान चवीचं होतं आणि दाटसर होतं. मग लाल भोपळ्याचं प्रमाण आपण जास्ती ठेवायचं म्हणजे डाळीचं प्रमाण आपल्याला कमी लागतं. ज्यावेळेस तुम्ही लाल भोपळा जास्ती ठेवता सांबराला त्यावेळेस तुम्ही डाळ थोडीशी कमी घ्या, म्हणजे कमीच घ्या. कमी डाळीमध्ये हे सांबर आपल्याला करायचं. भोपळ्यामुळे सांबराला छान दाटसरपणा येतो आणि चवही फार छान लागते. एक ग्लास पाणी घेतलं मी आणि एक ग्लास पाण्यावरती आता आपण या कुकरची एक शिट्टी काढून घेऊया. एका शिट्टीमध्ये ह्या भाज्या छान शिजतात. आणि आपल्याला आपण आता समजा जर कुकरवरती झाकण ठेवलं असतं तर 5 ते 10 मिनिट त्याच्यामध्ये गेले असते, वेळ गेला असता, भाज्या शिजल्या का बघायला सतत झाकण उघडायला लागलं असतं. तर वेळ वाचवण्यासाठी आणि पटकन हे सांबर होण्यासाठी आपण एक शिट्टी कुकरची काढून घेऊया. एक ग्लास पाणी घातल्यानंतर ह्या एका शिट्टीमध्ये भाज्या फार छान शिजतात आणि आपलं सांबर अगदी झटपट 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार होतं. इथं डाळ मी शिजवून घेतलेली आहे. सुरुवातीला मी भाताचा कुकर लावला, त्याच्याबरोबर ही डाळ हळद आणि मीठ लावून 4 शिट्या काढून घेतल्या. डाळ घोटून घेऊया आपण. एक छोटी वाटी मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर भोपळा आपण जास्ती घेतला तर डाळीचं प्रमाण कमी घ्या आणि इथं लाल भोपळ्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. छान चवीचं सांबर होतं. अगदी तुम्ही पाहिलं असेल हॉटेलमध्ये साऊथ इंडियन सांबरमध्ये भोपळ्याचं प्रमाण जास्ती असतं. लाल भोपळा जेव्हा जास्ती घालतात तेव्हा दाटसरपणा येतो आणि असं गोडसर सांबर चवीला फार छान होतं. हे भोपळा आपला शिजलाय का पाहूया आपण. एक शिट्टी काढून घेतली कुकरची. एका शिट्टीमध्ये हे पहा फार छान अशी भाजी आपली शिजलेली आहे आणि छान अशा एका शिट्टीमध्ये ह्या भाज्या शिजून निघतात. हे पहा.
अप्रतिम चवीचं हे सांबर होतं. तुम्ही एकदा करून पहा अशा प्रकारे. एक ग्लासभर मी पाणी घातलं होतं, पण तुम्हाला दिसत असेल नुसतं पाणीसुद्धा ह्या भोपळ्यामुळे छान असं दाटसर झालेलं आहे. हे पहा, आता आपण डाळ फोडणीला टाकूया. करून पहा तुम्ही, अगदी इडली बरोबर करून पहा, मेदूवड्याबरोबर करून पहा. प्रत्येक आपण जर साऊथ इंडियन डिश केली तर त्याच्याबरोबर सांबर हे हवंच. मग तुम्ही कोणतीही डिश करा साऊथ इंडियन आणि अशा प्रकारे सांबर करा, छान चवीचं हे सांबर होतं. पाहत असाल तुम्ही, डाळ अगदी छोटी वाटी डाळ मी शिजवून घेतलेली, कमीत कमी डाळ वापरलेली आहे मी. आणि इथं आता हे पूर्णपणे छान असं ढवळून घेऊया आपण. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आवश्यकतेनुसार पाणी घ्या. तुम्हाला सांबर किती घट्ट आणि किती पातळ हवं त्याप्रमाणे पाणी घ्या. साऊथ इंडियन सांबर थोडंसं पातळच असतं, जास्ती घट्ट नसतं हे सांबर. त्याच्यामुळे मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी पाणी घेतलेलं आहे. आणि एक 8 ते 10 मिनटासाठी आता हे सांबर आपण उकळून देऊया. हे पहा, अगदी झटपट जर तुम्ही सगळी तयारी करून ठेवली तर हे सांबर एक 10 ते 12 मिनटामध्ये तयार होतं. चवीनुसार मीठ घालूया. आपण भाज्या परतताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे इथं अगदी थोडंसं मीठ मी वापरलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचा वापर करा. इथं 1 चमचा धणे पावडर घेतली मी आणि 2 चमचे आपण इथं सांबर मसाला वापरलेला आहे. हा पहा, आणि हा सांबर मसाला आणि धणे पावडर मी फोडणीमध्ये अजिबात घेतलेली नाही आहे. पूर्णपणे सगळं सांबर आपण पाणी वगैरे घातलं, गॅस चालू केला आणि सांबर उकळण्याच्या प्रोसेस जेव्हा असते त्यावेळेला आपण हे मसाले वापरायचे आहेत, म्हणजे आपला सांबर मसाला आणि धणे पावडर. आणि छान असं याच्यामध्ये आता हे सांबर आपल्याला उकळून द्यायचं आहे. सांबर मसाला जो आहे तो तुम्ही तेलामध्ये घेऊ नका. ज्यावेळेस सांबर आपलं उकळत असतं त्यावेळेला आपण सांबर मसाला घालायचा याच्यामध्ये, म्हणजे छान त्या मसाल्याची चव सांबरमध्ये उतरते आणि अप्रतिम चवीचं आपलं साऊथ इंडियन पद्धतीचं सांबर तयार होतं. कोथिंबीर घातली आहे मी थोडीशी. इथं चिंच भिजत घातली होती मी एक 15 ते 20 मिनिट. चिंचेचा कोळ थोडासा घेतलेला आहे. आंबट गोड चवीचं सांबर छान चवीला लागतं. थोडासा गूळ घेऊया आपण. हे पहा, हे पहा, म्हणजे आंबट गोड आणि तिखट चव फार छान होते हे सांबर. आणि तुम्हाला दिसत असेल कमीत कमी डाळीमध्ये हे सांबर मी बनवलेलं आहे. भाज्या भरपूर वापरल्यात आणि लाल भोपळा वापरल्यामुळे हे सांबर दाटसर होतं, चवीलाही छान होतं. आणि अशा प्रकारे लाल भोपळ्याचं सांबर तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीचं हे सांबर होतं. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.